महाराष्ट्राचं वैभव असणाऱ्या सह्याद्रीच्या पर्वतरांगा माणसाला एकदम वेड लावून टाकतात बघा. इथल्या खळखळ वाहणाऱ्या नद्या कोयना आणि वारणा आणि फुलांनी बहरलेलं कास पठार तर सगळ्यांनाच माहीत. चला तर मग बघूया इथं निसर्गरम्य वातावरणात बसलेलं सह्याद्री व्याघ्र प्रकल्प. विदर्भाच्या बाहेरील म्हणजेच पश्चिम महाराष्ट्रामधील हे एकमेव व्याघ्र प्रकल्प आहे. तर ते 1164 स्क्वेअर किलोमीटरचं बसलेलं आहे. आणि त्यानंतर इथे बरेच प्राणी, बरेच वनस्पती आपल्याला बघायला भेटले. तसेच आपल्याला इथे प्राणी आणि वनस्पतींचं जीवन कसं आहे हेही आपल्याला समजणार आहे. तर चला बघूया काय काय मिळते आपल्याला. ए थांब थांब, साप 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 सर, साप आहे ना तिथं?
हा, येस सर, येस. तो ग्रीन वाईन स्नेक आहे. त्याला मराठीत हरणटोळ म्हणतात. हरणासारखा चपळ आणि टोळासारखा हिरवा म्हणून हरणटोळ म्हणतात. सर, आपण आता जे फुलपाखरू बघितलं त्याला कॉमन लेपर्ड असं म्हणतात. बिबट्यासारखा पिवळसर कलर आणि बिबट्यासारखे अंगावर काळे टिपके, त्यामुळे त्याला कॉमन लेपर्ड असं नाव देण्यात आलेलं आहे.
बर.
सर, हा पक्षी आपण जो बघतोय तो लॉंग टेल श्राईक आहे. मराठीत त्याला लांब शेपटीचा खाटीक म्हणतात. तर पक्ष्यांची, प्राण्यांची नावं त्यांच्या रंगावरनं, त्यांच्या आकारावरनं, त्यांच्या आदिवासानुसार किंवा त्यांच्या सवयीनुसार ठेवतात. तर ह्याला खाटीक याकरता म्हणतात, तर त्याचं ती वर्तवणूक आहे एक विशिष्ट प्रकारची आहे. तर ज्यावेळेस जसं ज्याप्रमाणे खाटीक आपल्या दुकानात मटण लटकून ठेवतो, त्याप्रमाणे हा पक्षी शिकार केल्यानंतर त्याने एखादा बेडूक मारला असेल, कीटक मारला असेल, तर जी काटेरी झुडपं असतात त्या झुडपांवर तो काट्यावर त्याला लटकून ठेवतो आणि मग त्याच्या सवयीनुसार सोयीनुसार खातो, म्हणून त्याला खाटीक म्हणतात.
सर, आपण ही जी वनस्पती बघतोय ती नरक्या नावाची वनस्पती आहे. त्याला इंग्लिशमध्ये स्टिंकिंग ट्री असं म्हणतात. तर नरक्याचं वैशिष्ट्य असं आहे, ती औषधी वनस्पती आहे. तर त्याच्या खोडामध्ये आणि सालीमध्ये कॅम्प्टोथिसिन नावाचं अल्कलाइड असतं, जे अल्कलाइड कॅन्सरवर औषध तयार करण्यासाठी वापरलं जातं.
सर, हे जे गाव दिसतंय मला इथे, ते कोणतं गाव आहे?
हे समोर जे दिसतंय ते पाथरपुंज नावाचं गाव आहे.
अच्छा.
तिथे लोक राहतात. एक जवळपास 500च्या आसपास त्यांची लोकसंख्या आहे.
मनुष्य आणि वन्य प्राणी यांचे शांततापूर्ण सहचर्य ही परंपरेने चालत आलेली गोष्ट आहे. या विषयाबद्दल जनजागृती करण्याचे प्रयत्न शासन सतत करत असतं. वृक्षतोडबंदी, शिकारबंदी याचे जर काटेकोर पालन नागरिकांनी स्वयंप्रेरणेने केले ना, तर जंगलाचेही रक्षण होईल आणि पर्यायाने मानवी जीवनाचेही रक्षण होईल.
सर, आपण इथे आपलं तिकीट रूम आहे.
हां हां
त्यानंतर आपलं हे टुरिझमचं इथं समोर ऑफिस आहे आणि आपण इथं पर्यटकांसाठी एक चांगलं कॅन्टीन, त्यानंतर स्वच्छतागृह, त्याच्यानंतर एक निसर्ग परिचय केंद्र करत आहोत.
बर.
त्याच्यानंतर आपण पर्यटकांसाठी बटरफ्लाय गार्डन करणार आहोत.
अरे वा.
आता सध्या आपण एक चांगला सायकल ट्रॅक केला आहे. आपल्याकडे सायकल्स आहेत. सायकल घेऊन पर्यटक ह्या पूर्णपणे संकुलामध्ये फेरफटका मारू शकतात. त्यानंतर आपण त्यांच्या निवासाची देखील आपण सोय करणार आहोत. त्यानंतर आपण नेचर ट्रेल तयार केलेला आहे. नेचर ट्रेलवर ते फिरून इथले जी काही संकुलातली जैवविविधता आहे ती बघू शकतात. लहान मुलांसाठी साहसी खेळाचे देखील एक निर्मिती करतोय नाही का. त्यानंतर पर्यटकांसाठी आपण वेगवेगळे गार्डन्स करतोय 8 प्रकारचे. अशा प्रकारे आपण हे पूर्णपणे टुरिझम कॉम्प्लेक्स डेव्हलप करत आहोत पर्यटकांसाठी. सर, आपण आता कोयना रेंजच्या रामबान नेचर ट्रेलवर आलेलो आहोत. हा असाच ट्रेल कोयना रेंजमधला एक सर्वात छान असा ट्रेल आहे. असाच आपण पुढे जाऊन शेवटी कोकण कड्यावर जातो.
चला ट्रेक करूया चालू.
यस सर, सुरू करूया.
सर, हे काय?
हां, हे सर हे जायफळ आहे, आपण जे मसाल्यांमध्ये वापरतो.
ओ
इथे वरती बघा जायफळाचं झाड आहे आणि पूर्ण फळांनी लगडलं आहे. तर हे जायफळ आपण मसाल्यांमध्ये देखील वापरतो, माणसाचं देखील उपयोगाचं आहे आणि हे जंगली प्राणी देखील खातात.
छान, चला.
आता हे रामबाण हे नाव काय पडलं?
तर सर अशी आख्यायिका आहे की इथे एक मोठासा दगड आहे. ज्यावेळेस प्रभू श्रीराम त्यांच्या वनवासादरम्यान फिरत होते त्यावेळेस सीतेमातेला तहान लागल्यानंतर त्यांना इथे या परिसरात कुठे पाणी मिळालं नाही आणि पाणी मिळालं नाही म्हणून मग त्यांनी एका मोठ्या दगडात बाण मारला आणि तिथे खड्डे करून त्या खड्ड्यात त्यांना पाणी मिळालं.
अच्छा,
तर मग त्यामुळे तो प्रभू श्रीरामांनी बाण मारला म्हणून या भागाला रामबाण असं नाव ठेवण्यात आलेलं आहे.
रामबाण. अरे वा. आता तुम्हाला खरं सांगतो, म्हणजे ज्यावेळेस खालून वरती येत होतो ना त्यावेळेस असं वाटत होतं की यार बास, आता मला काही वरती जायचं नाही आहे. एकदम असं थकल्यासारखं झालं होतं आणि मला अजिबात इच्छा नव्हती वर यायची. पण जसं मी वरती पाऊल ठेवलं आहे, जसं इतकं छान वातावरण मला बघायला भेटलं ना आत्ता इथे, अद्भुत असं अनुभव आलेला आहे मला. खूप छान वाटतंय, खूप छान वाटतंय. मला असं वाटतं की सगळ्यांनी इथे आलं पाहिजे आणि सगळ्यांना हे माहिती आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि सह्याद्रीचा इतिहास माहिती आहे सगळ्यांना, पण हे पण सांगतो की प्रभू श्रीरामाचा पण इथं सहवास लाभलेला आहे. सो मला असं वाटतं सगळ्यांनी इथे एकदा तरी व्हिजिट करावं, हीच माझी इच्छा आहे. आणि इथला नजारा, इथलं दृश्य किती अप्रतिम आहे आणि किती डोळ्यांचे पारणं फेडणार आहे. खरंच म्हणजे खरंच thank you तुम्हाला, तुम्ही हे दाखवलं मला आणि खूप छान वाटते, खूप छान वाटते मला. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाची समृद्ध जैवविविधता अनुभवण्यासाठी मी इथे आलो होतो. इथे अनुभवलेले रोमांचक क्षण मी कधीच विसरू शकणार नाही. हा माझ्यासाठी आयुष्यभराचा ठेवा असेल. सह्याद्री व्याघ्र प्रकल्प इतकं मोठं आहे की तुमचे चालून चालून पाय जरूर थकतील, पण तुमचं मन कधीच भरणार नाही. नक्की या आणि अनुभव घ्या.